तुम्हाला पहाटे तीन ते पाच या दरम्यान जाग येते का तर याचे नेमके काय कारण आहे हा ईश्वराचा कोणता संकेत आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण असते अकारण कोणतीही गोष्ट घडत नसते म्हणून तर आपण म्हणतोय जे होते ते चांगल्यासाठी परंतु या सगळ्या घटना अचानक घडतात का तर नाही प्रत्येक गोष्टी मागे काही ना काही संकेत असतात जे आपल्याला कधी वेळेत कळतात तर कधी वेळ निघून गेल्यानंतर पहाटे तीन ते पाच या दरम्यान जाग येणे यात तुम्हाला कदाचित काहीच विशेष वाटत नसेल परंतु रोज ठराविक वेळेत जाग येणे तेही पहाटेच्या वेळी हा ईश्वराचा संकेत आहे तर मंडळी पहाटे तीन ते पाच ही वेळ मुहूर्त म्हणून ओळखली जाते या वेळेत उठल्यामुळे अनेक फायदे होतात हे आपण सगळेच जाणतो परंतु अनेकांना ठरवून सुद्धा यावेळी जाग येत नाही अलाराम बंद करून ते झोपी जातात या उलट तुम्हाला यावेळी जाग येत असेल तर तुम्ही खरोखरच नशिबान आहात ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती या मुहूर्तावर केली होती म्हणूनच या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त तसेच ईश्वर मुहूर्त सुद्धा म्हणले जाते तर मंडळी आपल्यासोबत ज्या शुभ अशा शुभ घटना घडत असतात त्या ईश्वराच्या आज्ञेनेच होत असतात जर आपल्या मनात ईश्वराविषयी असता व भक्ती असेल तरच हे संकेत आपण समजू शकतात ज्यावेळी आपल्या सोबत घडते किंवा आपलं काही नुकसान होतं त्याच आधी कल्पना देवाने दिलेली असते कोणत्या ना कोणत्या संकेताने संकेत सावध केलेले असतं पण आपण ते समजू शकत नाही किंवा दुर्लक्ष करतो तसेच देव आपणास चांगले होण्याआधी काही शुभ संकेत देतो काही वेळा तीन ते साडेपाच च्या दरम्यान आपणास अचानक जाग येते तुम्हाला वाटेल की यात काही विशेष आहे जाग कधी येऊ शकते जाग येणे हे स्वाभाविक आहे पण ही साधारण गोष्ट नाही हे निश्चित आहे यामागे काहीतरी रहस्य लपलेलं आहे तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत श्रीकृष्णाने गीतेत सांगितले आहे की दिवसातील सर्वात श्रेष्ठ वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त हो जो व्यक्ती या काळात उठतो तो यशस्वी होतो तीन ते साडेपाच ही वेळ सृष्टीचा निर्माण काळ आहे आपणास या वेळेत जर जाग आली किंवा आपण उठलात तर आपल्यामध्ये शक्ती व ऊर्जा निर्माण होते चांगल्या व सुंदर विचारांचे शक्ती आपल्यामध्ये निर्माण होते ईश्वर आपल्या जवळ आहे असा आभास होतो जी महिला सूर्योदयाचे आधी अंगण झाडते त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करणारच हे सत्य आहे अशा घरात कधी दुःख येतच नाही त्याचबरोबर सूर्याचे पहिले किरण ज्या व्यक्तीच्या अंगावर पडतील त्यांना भाग्यदेव होतो या व्यस्त व धावपळीच्या जगात ब्रह्म मुहूर्तावर उठणे कठीण जाते प्रयत्न या वेळेस उठू शकत नाही अशा वेळी आपणास ब्रह्म मुहूर्तावर जर जाग येत असेल तर आपण नशिबवान आहात कारण ही वेळ ईश्वराची मानली जाते यावेळी वातावरणात एक वेगळीच ऊर्जा संचारित होते जी आपल्या संपूर्ण जीवनाला बदलून टाकू शकते ब्रह्ममूर्त उठणाऱ्या लोकांना बल बुद्धी विद्या व आरोग्याची प्राप्ती होते वैज्ञानिक दृष्ट्या ब्रह्मांड काही ग्रह व नक्षत्रामध्ये घटना स्वच्छ व निर्मळ असते यामुळे सर्व देवी देवता पृथ्वीवरील मनुष्यावर आपल्या पाऊस असतात व महालक्ष्मी आपल्या वाहनावर बसून पृथ्वीचे आपल्या शास्त्रामध्ये सूर्योदयाच्या आधी उठणाऱ्या मनुष्याचे काही लक्षण सांगितलेले जर तुम्ही सूर्योदयाच्या आधी उठता तर तुम्ही एक अनुशासने प्रिय व्यक्ती आहात आपला स्वभाव शांत व अपनास इमानदार आहात कोणतेही काम खूप मन लावून करता आपण बुद्ध असून सकारात्मक विचार करणारे आहात त्यामुळे लोक आपला सन्मान करतात आपण जाणून बुजून कोणाला वाईट बोलणार नाहीत वडीलधारां सन्मान करणारे आहात असा स्वभाव ब्रह्म मुहूर्तावर उठणाऱ्या व्यक्तींचा असतो आपल्या स्वभावाचे कारण म्हणजे मुहूर्तावर उठल्यामुळे ही अलौकिक शक्ती आपल्यावर प्रभाव पाडत असते त्याचबरोबर सूर्योदयाच्या आधी उठून जे कार्य कराल त्यात यशस्वी व्हाल तर मंडळी आपल्याला फक्त हे संके संकेत समजून घ्यावे लागतात सोबतच तुम्हाला हे ऐकून आनंद होईल की या सकारात्मक शक्तीने तीन ते पाच या दरम्यान त्याच व्यक्तीला उठवतात ज्यांना त्या शक्ती प्रसन्न व आनंदी करण्याची इच्छा करतात जर तुमची सुद्धा झोप पहाटे तीन ते पाच च्या दरम्यान उघडत असेल तर या देवी शक्तीचा तुम्हाला आनंद सुख देण्याचा प्रयत्न करत आहेत त्याचबरोबर तीन ते पाच च्या दरम्यान झोप उघडण्याचा असाही संकेत आहे की तुमच्या घरात धनधान्याची वृद्धी होणार आहे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत तुमच्या घरात आनंद येणार आहे तसेच सर्व लोकांना शास्त्र दिलेल्या गोष्टींवरून विश्वास नसतो बरेच जण याला अंधश्रद्धा समजतात परंतु आपल्याला हे लक्षात घ्यायला हवे की शास्त्रात सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी असते आपण या व्हिडिओत पहाटे तीन ते पाच दरम्यान आपणास जाग येत असेल तर तुम्हाला ही देव शक्ती उठवण्याचा प्रयत्न करीत आहे तुमच्यासाठी हा शुभ संकेत आहे तर या संकेताकडे दुर्लक्ष न करता आपणास ओम झुम स या मंत्राचा जप करावा ते तुम्हाला किती वेळा म्हणायचं आहे ते तुम्हालाच ठरवायचं आहे धन्यवाद